समुद्र मंथन आणि नीलकंठ महादेव. नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत हिंदू धर्मातील एक अद्भुत आणि गूढ कथा. देव आणि दानवांच्या संघर्षातून निर्माण झालेली ही कथा शिवाच्या त्यागाचे आणि त्यांच्यावर असलेल्या भक्तीचा महत्त्वाचा संदेश देते. एकेकाळी देव आणि दानवांनी अमृत प्राप्त करण्यासाठी क्षीरसागराचे मंथन करण्याचे ठरवले. मेरू पर्वताला मंथनदंड म्हणून वापरले गेले, तर वासुकी नागाला दोरीप्रमाणे गुंडाळले गेले. देव आणि दानवांनी एकत्रित मंथन सुरू केले, ज्यातून अनेक अमूल्य वस्तू बाहेर आल्या. कामधेनू, उच्चश्रवा, अश्व, लक्ष्मीदेवी, धन्वंतरी आणि शेवटी अमृत. मंथनाच्या वेळी सर्वात भयंकर वस्तू बाहेर आली, ती म्हणजे हलाहल विष, ज्याची तीव्रता एवढी भयानक होती की संपूर्ण ब्रह्मांड नष्ट होण्याच्या संकटात सापडले. देव घाबरले आणि तातडीने भगवान शिवांकडे मदतीसाठी गेले. भगवान शिवांनी करुणेने संपूर्ण विष प्राशन केले, परंतु ते पोटात जाऊ न देता आपल्या कंठात अडवले. विषामुळे त्यांचा कंठ निळा पडला आणि त्यांना निळकंठ हे नाव मिळाले. पार्वती देवीने शिवाच्या कंठावर हात ठेवून विष अधिक खाली जाण्यापासून रोखले. या कथेतून आपल्याला शिकायला मिळते की संकटांमध्ये शांत राहणे, त्याग करणे आणि दुसऱ्यांसाठी समर्पण हीच खरी महानता आहे. भगवान शिवांचे निळकंठ रूप हे आपल्याला नकारात्मकतेवर विजय मिळवायचा संदेश देते. हवी असल्यास तुम्ही ही कथा आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील अशाच रोचक कथांसाठी पाहत राहा Saahitya Marathi.